हॅलो, सर्वांना नमस्कार. मी आपल्यापुढे पुढील गवळण सादर करत आहे आणि त्या गवळणीचं नाव आहे चोराला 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 धरा या नंदाच्या पोराला. चोराला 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 धरा या नंदाच्या पोराला. चोराला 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 धरा या नंदाच्या पोराला. धरा या नंदाच्या पोराला, धरा या नंदाच्या पोराला. चोराला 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 धरा या नंदाच्या पोराला. चोराला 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 धरा या नंदाच्या पोराला. संगे घेऊन गवळ्याची पोर, हा पुढे राहतो सर्व मोहर. संगे घेऊन गवळ्याची पोर, हा पुढे राहतो सर्व मोहर. चोराला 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 धरा या नंदाच्या पोराला. चोराला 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 धरा या नंदाच्या पोराला. संगे घेऊन गवळ्याच्या गाई, आपण राहतो यमुना ठाई. संगे घेऊन गवळ्याच्या गाई, आपण राहतो यमुना ठाई. चोराला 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 धरा या नंदाच्या पोराला. चोराला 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 धरा या नंदाच्या पोराला. संगे घेऊन दह्याचा माठ, कृष्ण कालियावर उभा थाट. संगे घेऊन दह्याचा माठ, कृष्ण कालियावर उभा थाट. चोराला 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 धरा या नंदाच्या पोराला. चोराला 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 धरा या नंदाच्या पोराला. धरा या नंदाच्या पोराला. खरंच माझी गवळण आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.